जालना जिल्ह्यातील चौदाशे लोकवस्तीचं हसलापूर हे गाव आपल्या प्राचीन परंपरेनं आणि धार्मिक महत्त्वानं ओळखलं जातं. इथलं जगदंबा मातेचं मंदिर भक्तांसाठी श्रद्धेचं मुख्य केंद्र आहे. या मंदिरातील देवीची मूर्ती अतिशय मनोहारी असून तिच्या तेजस्वी रूपात भक्तांना मातेची अपार करुणा आणि शक्तीची अनुभूती होते. चैत्र पौर्णिमेच्या निमित्तानं हसलापुरातील यात्रा हे एक विशेष आकर्षण असतं. हसलापूर इथल्या जगदंबा मातेच्या मंदिरासाठी येणाऱ्या भाविकांसाठी आणि गावातल्या नागरिकांच्या विकासाकरता राजेश भैयांनी मोठा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे इथे रस्ते, पाण्याच्या सुविधा आणि गावातील अन्य पायाभूत सुविधा उभारण्यात आल्या आहेत. देवीच्या कृपाशीर्वादामुळे हे गाव एक अनमोल तीर्थक्षेत्र बनलं आहे. राजेश भैयांनी एकोणीस लाख रुपये खर्चून पंच्याण्णव पाच आणि दलित वस्ती सुधार योजनेतून जनार्दन शिरसाट यांच्या घरापासून ते माता जगदंबा देवीच्या मंदिरापर्यंत सिमेंटचा रस्ता बांधून घेतला आहे. राजेश भैयांनी दलित वस्तीत दहा लाख रुपये खर्चून दलित वस्ती सुधार योजनेतून कैलास शिरसाट यांच्या घरापासून ते अरुण पठाडे यांच्या घरापर्यंतही सिमेंटचा रस्ता बांधून घेतला आहे. राजेश भैयांनी पंचवीस पंधरा या योजनेमधून दहा लाख रुपये खर्चून गजानन मिरकट यांच्या घरापासून ते विठ्ठल मिरकट यांच्या घरापर्यंत सिमेंटचा रस्ता बांधून घेतला आहे. राजेश भैयांनी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पंच्याहत्तर लाख रुपये खर्च करून गलाटी नदीमध्ये असलेल्या विहिरीपासून ते तयार होत असलेल्या पाण्याच्या टाकीपर्यंत पाईपलाईनचं काम प्रगतीपथावर आहे. राजेश भैयांनी आपल्या आमदार निधीतून दहा लाख रुपयांचा मारुती मंदिराचा सभामंडप बांधून घेतला आहे. आरोग्य आणि स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून तांडावस्ती सुधार योजनेअंतर्गत भूमिगत गटारींचं काम करवून घेतलं आहे. त्याचप्रमाणे विलासनगर भागात देखील भूमिगत गटारीचं काम पूर्ण झालं आहे. त्यामुळे सांडपाण्याचा प्रश्न निकाली लागला आहे. अशा प्रकारे राजेश भैयांच्या नेतृत्वात आपल्या गावात विकास गंगा अवतरली आहे. चला तर मग निश्चय करूया आणि राजेश भैयांना साथ देऊया. राजेश भैयांना साथ म्हणजे विकासाला साथ.